काय? नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज दह्याची लोणी करायला घेतलेलं आहे आणि दही बघा किती घट्टमुट्ट दही आहे. तर बरं बरेच दिवस झालं साठलं होतं दही, मला काही वेळ मिळत नव्हता तूप करायला, त्यामुळं आज म्हणलं करायचंच. तर या फुलपात्रामध्ये पण साठवलं होतं आणि इथं जो डबा आहे त्यामध्ये पण साठवलं होतं. तर आत्ताच स्वयंपाक झालेला आहे, तर सगळा पसारा पडलेला आहे. आणि आज सकाळी मी खारी घेतली बघा, अशी खारी मला भरपूर म्हणजे भरपूर आवडती, त्यामुळं मग मी घेतली अर्धा किलो. मागच्या वेळी पण आलता त्यावेळी पाव किलो घेतली होती, पण ते लगेच संपली म्हणून म्हणलं अर्धा किलो घ्यायची. तर आता मी आज तूप करणार आहे. तर मी नेहमी तूप पारंपरिक पद्धतीनेच करते, म्हणजे ह्या तवलीमध्ये करते. तर ही तवली घेतली आहे बघा मी, एवढी अशी मोठी तवली आहे. ह्याच्यामध्ये कसं रवीने घुसळायला बरं पडतं, त्यामुळं मी याच्यातच करते, मिक्सरला काय करत नाही. तर आता हे रवीने घुसळून एकसारखं करायचं, नंतर पाणी टाकायचं ह्याच्यात, मग लोणीवर येते. तर चला आता मी माझं काम करते. आता पाणी तापत ठेवलं आहे बाथरूममध्ये, पाणी ते तापत ठेवलेलं आहे. हिटरवर पाणी तापवतोय आम्ही आणि पाणी तापले तर अजून थोड्या वेळ तापवते पाणी आणि मग आंघोळ घालते पोरांना. तोपर्यंत चला आपण लोणी काढूया. तोपर्यंत आमची मनी पण आल्या, मार खाल्लाय मला तिने आत्ता, कशी आहे मार खाऊन बसलाय माझा. दूध दिलंय, अर्धवट दूध पिलं होतं आणि परत लागल्या वरडायला येऊन. कसं तोंड केलंय बघितलं का? तर आता हे लोणीत पाणी घालायचं. लोणी आलंय बघा किती घट्ट आहे, पडत सुद्धा नाही. आता मी पाणी घातले दह्यात, तर बघा लोणी कसं वर आले, बघू शकताय सगळं लोणीच आहे. तर आता मी एक सगळं करते आणि तुम्हाला लोणी किती ते दाखवते. ठीक आहे, सगळं लोणी आहे. जरा घुसळायला लागणार आहे रवीला, त्याशिवाय लोणीवर येणार नाही.
आता लोणी आलेलं आहे बघा आणि एवढं असं लोणी आलं आहे. तर मी आता हे लगेच लोणी बाहेर काढणार नाही, कारण की ह्याला थोडंसं आळू दे अजून, म्हणजे थंडी पण असते ना सकाळचं, तर थोडंसं आळतंय, व्यवस्थित निघत नाही. तर मी आंघोळ घालते मुलांना आणि मग हे काढून गरम करायला ठेवणार आहे.
एवढं जड आहे या. बशा.
काय बसतंय का ग ते? पडल बघ.
हाय हाय.
<laughs> गोऱ्या सर बाहेर.
अगं पडतंय की.
हा, छान आहे बाळ. अभिज्ञाच्या मैत्रीण आल्या खेळायला अभिज्ञाबरोबर आणि बाळ पण आणले त्यांचं. आमचं गोऱ्याचे नाचायला लागले बघा की बाळाला बघून. गोलू खुश आहे तो बाळ बघून? होय.
अगं चालू नको तसं.
खेळा तुम्ही, तुमचं तुम्ही खेळा. होय गोलू, तू खुश आहे? कसा कसा गोल्या करायला आलाय बघा. नाही का येड्या का कसा करतो इकडं तिकडं नुसतं.
कडी घाल बाई. कडी घाल. कुकू त्यांना. ए बाई, पडशील पडशील.
काय गोल्यार बसू दे की बाळाला. आता मी लोणी काढलं आणि कडवायला ठेवलेलं आहे पातेल्यात. तर दुधाचं पातेलं होतं हे कालच्या दुधाचं, तर त्यातच मी लोणी कडवायला ठेवलेलं आहे. तर आता मी जेवायला चारते मुलांना. इथं अभिज्ञासाठी ताट घेतलेलं आहे आणि अभिज्ञाच्या मैत्रिणीला आल्या तर तिला पण जेवायचं आहे. दोघांसाठी मी ताट घेऊन चालले आहे जेवायला आता. ए या बसा इथं. दिव्या धर.
ए, इथं बाळा बस. बस इथं. आम्हाला जमू नको.
जेव. ए हृदया.
आई, त्याला बघायचं.
आता गोलूला साखर बघायची सांडल्या केवढी वाटीतली आणि मला दुसरी साखर मागायला लागलाय. त्याला म्हटलं साखर भरती झाडून एका ठिकाणी, तर मला म्हणतो मी भरणार नाही. मग त्याला थोडी साखर देते आणि गप बसवते. वाटीवर इथं वर ठेव, कट्ट्यावर इथं वर ठेव वाटी.
अजून दे.
बास की तेवढी आहे.
अजून दे. चल.
बास. सांडल बघ अजून एका ठिकाणात मी तुला बसवते. ये इथं, इथं बसून खावा. बस इथं.
तर तूप पण मगाशी मी भांड्यामध्ये काढून ठेवलं आणि तर हे भांडं नितळायला ठेवलं आहे. तर तुम्हाला दाखवते तूप किती झालं आहे 15 दिवसाचं. तर हे तांबलं भरून तूप झालेलं आहे. जवळजवळ हे पाव किलो तूप असेल असं वाटतंय मला. पाव किलोच असणार आहे ती, पाव किलोचंच भांडं आहे हे. तरी पण अंदाज लावला आहे मी, शक्यतो अजून माहीत नाही किती होईल. तर चला जेवायची वेळ झालेली आहे. वाजला आहे 1 आता, 1 वाजून 9 मिनटं झालेत आणि भांड्यांचा पसारा पडला इथं, ढीग आहे भांड्यांचा. तिकडे भांडी लावायचीत अजून, कारण की कसं होतंय सकाळी सगळी कामं करायची म्हटलं तर होत नाही ना. आणि आज जरा लवकर झालं होतं माझा स्वयंपाक पण. अभि त्याची मैत्रीण आली होती, तुम्ही बघितलं सकाळी व्हिडिओमध्ये. तर त्यात वेळ गेला, मग त्यांचं बारकं बाळ पण होतं, त्यामुळं त्याच्यावर जरा लक्ष ठेवायला लागत होतं, कारण सारखं काय तो उचलून खात होता. आणि जशी आपली मुलं तसे दुसऱ्याची पण मुलं असतात, त्यामुळं त्याच्यावर जरा लक्ष ठेवलं मी आणि माझ्या कामाला वेळ झाला. आणि आता गोलूला 3 वर्ष पूर्ण झालेत, तर त्याचं शाळेमध्ये नाव आलेलं आहे. आणि शाळेत नाव आल्यामुळं त्याला मॅडम म्हणतात की शाळेत बसवा, सवय लावा शाळेत बसायची. तर आमचं गोलू म्हणतोय की मला मॅडम कावतेत, मी बसणार नाही शाळेत, असं म्हणतोय मला. आणि <laughs> घरी पळून येते वर्गातनं. तर आता सर्दी झालेली आहे भरपूर आणि माझे होठ सगळे फुटलेत. तर आता मी जेवण करते आणि जेवणात सकाळी आमटी केली होती डाळीची आणि चपाती. तर चला सगळ्यांनी या जेवायला.